झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला मालिकेत अभिनेत्री शर्मिला शिंदे दुर्गा जहागीरदार ही भूमिका साकारत आहे. शर्मिला शिंदे सोशल मीडियावर विशेष सक्रिय आहे. मालिकेच्या सेटवरून ती फोटो, रील शेअर करत असते. या मालिकेशिवाय ती रंगभूमीवरही काम करताना आपल्याला दिसते. शर्मिलाने तिच्या प्रोजेक्टविषयी अनेकदा सोशल मीडियावर पोस्ट शेअर केला. मात्र यावेळी तिने कलाकारांच्या कास्टिंगविषयी कळकळीची विनंती करणारी एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये तिने एआय वापरून तयार केलेल्या जाणाऱ्या एखाद्या व्यक्तीच्या देखाव्याविषयी भाष्य केलेले आहे. शर्मिलाने इन्स्टाग्रामवर पोस्ट शेअर करत असे लिहिले की, कृपया एआयचा वापर टाळा आणि हाडामासाचे कलाकार कास्ट करा. एआयला फार प्रोत्साहन देऊ नका. कास्टिंग करणाऱ्यांनी थोडे कष्ट घेतले तर एकसारखे दिसणारे कलाकार सापडतील. शर्मिलाने यावेळी स्वरगंधर्व सुधीर फडके या सिनेमाचे उदाहरण दिले. ती पुढे लिहिते की, मी स्वरगंधर्व सुधीर फडके हा सिनेमा बघितला नाहीये, पण कौतुक ऐकले की बापूजींच्या सिनेमामधल्या भूतकाळ आणि वर्तमानातल्या भूमिकांसाठी सुनील बर्वे आणि आशिष वैद्य यांचं कास्टिंग अगदी चपखल बसलेलं आहे. अभिनेत्रीने तिची ही पोस्ट इन्स्टाग्राम स्टोरीमध्येही शेअर केली. इन्स्टा स्टोरीमध्ये तिने लिहिले की, एखाद्या पक्षाचे तारुण्य किंवा वृद्धावस्था दाखवायला एआय कशाला हवंय आणि कला आणि कलाकार अजूनही जिवंत आहे. दरम्यान शर्मिलाने या पोस्टमध्ये एखादा कलाकार, कास्टिंग डिरेक्टर, मालिका किंवा सिनेमाचा थेट उल्लेख केलेला नाही. मात्र सध्या मराठी मालिका विश्वात एआयचा वापर करून अभिनेता सुबोध भावे आणि शिवानी सोनार यांनी तू भेटशी नव्याने ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत सुबोध भावेचे भूतकाळातील पात्र दाखवण्यासाठी एआयचा वापर करण्यात आलेला आहे. काही दिवसांपूर्वी या मालिकेचा प्रोमो समोर आला असून सोनी मराठीवर लवकरच तू भेटशी नव्याने ही मालिका आता प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे तुम्हाला एआयबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत.